नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणात एक मोठी बातमी समोर येत आहेत. भाजप आणि ठाकरेंची युती जवळपास निश्चित. महाराष्ट्राच्या राजकारणात येणार नवीन ट्विस्ट, ठाकरेंच्या खास शिलेदारांनी दिलेत स्पष्ट संकेत. तर मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्या अगोदर तुम्ही जर बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ, राजकीय घडामोडी तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीनंतर जोरदार राजकारण रंगले आहेत. महायुती विधानसभा निवडणुकीमध्ये अभूतपूर्व यश मिळाले होते. यंदाची लढाई ही प्रतिष्ठेची होईल अशी शक्यता वर्तवली जात असताना महायुतीने एकतर्फी विजय मिळवला. निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीसोबत सर्वात मोठा धक्का हा महाराष्ट्र नवनिर्माण सेना अर्थात मनसे पक्षाला बसला. मनसेने पराभवानंतर आता जोरदार कामाला सुरुवात केली आहे. त्याचबरोबर लवकरच भाजपसोबत युती करणार असल्याची देखील राजकीय वर्तुळामध्ये जोरदार चर्चा सुरू झाली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी सर्वच राजकीय पक्ष जोरदार कामाला लागले आहेत. मनसेने देखील विधानसभेमध्ये झालेला दारुण पराभव विसरून पुन्हा एकदा जल्लोषात कामाला लागले आहेत. या संदर्भात चर्चा करण्यासाठी मनसे पक्षाच्या पदाधिकारी, कार्यकर्ते व राज ठाकरे यांची बैठक देखील पार पडली. यामध्ये विधानसभा निवडणुकामध्ये भाजपसोबत युती न झाल्याबद्दल नाराजी व्यक्त करण्यात आली. तसेच आगामी काळामध्ये युतीचे संकेत देखील दिले जात आहे. आगामी काळात मनसे आणि भाजप यांच्या युतीचे स्पष्ट संकेत मनसेचे ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी दिले आहेत. तर मित्रांनो, आपल्याला या घडामोडीवर काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.